सध्या पुण्यात गाजत असलेले निलेश घायवळ प्रकरण नेमकं काय आहे? हे प्रकरण का यावर एवढा वाद सुरू आहे आणि पुढे काय घडू शकतं, पाहूयात सविस्तर. निलेश बन्सीलाल घायवाळ हा मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील सोनेगावचा, पण तो पुढे पुण्यात स्थायिक झाला आणि तिथे त्याने गुन्हेगारी जगात आपलं जाळं तयार केलं. हत्या, खंडणी, अवैध शस्त्रांचा वापर असे अनेक गंभीर गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. अलीकडे पुण्यातील कोथरूड भागात झालेल्या गोळीबारानंतर पोलिसांनी त्याच्यावर आणि त्याच्या टोळीवर थेट मकोका म्हणजे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अंतर्गत कारवाई केली. ही कारवाई म्हणजे गुन्हेगारी टोळ्यावरची सर्वात कठोर पावलं मानली जातात. या प्रकरणाचा दुसरा आणि तितकाच धक्कादायक भाग म्हणजे पासपोर्ट घोटाळा. 2019 मध्ये निलेश घायवाळने तत्काळ योजनेतून पासपोर्टसाठी अर्ज केला. अर्जात त्याने आडनाव बदलून, पत्ता बदलून दाखवला, तरी सुद्धा कोणतीही पडताळणी न करता त्याला पासपोर्ट मिळाला आणि याच पासपोर्टचा वापर करून तो परदेशात पळून गेला, अशी शंका व्यक्त केली जात आहे. आता प्रश्न असा, पडताळणी न करता पासपोर्ट कसा दिला गेला? यामागे कुणाचा दबाव होता का? या सर्व घडामोडींना राजकीय वरहस्त असल्याचे आरोप विरोधकांकडून केले जात आहेत. काही नेत्यांची थेट नावे या प्रकरणाशी जोडली जात आहेत आणि यामुळे हे प्रकरण अधिकच चर्चेत आलेलं आहे. सध्या पोलिसांनी या टोळीच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवून आहेत. त्यांच्यावर परदेशी संपर्क, आर्थिक व्यवहार आणि पुण्यात चाललेलं गुन्हेगारीचं नेटवर्क याचा सखोल तपास पोलिसांकडून सुरू आहे. पुढील काही दिवसात या तपासातून मोठे खुलासे होण्याची शक्यता आहे. एकीकडे संघटित गुन्हेगारी टोळी तर दुसरीकडे राजकीय वाद, या दोन्हीमुळे हे प्रकरण अत्यंत संवेदनशील बनले आहे. पुण्यातील शांततेत हादरा देणाऱ्या या प्रकरणाकडे आता केवळ महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. मंडळी, या प्रकरणाबाबत आणि वाढलेल्या गुन्हेगारीबद्दल आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.